मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज 5वा दिवस. तब्येत खालावल्यानं जरांगेंवर मध्यरात्री उपचार. सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीसाठी जरांगेंचं आमरण उपोषण सुरू. चंद्राबाबू नायडू आज आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. शपथविधीला मोदीही उपस्थित राहणार. 21 आमदारांसह पवन Kalyan ही सरकारमध्ये असणार. लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसकडून विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सुरुवात. नागपुरातील 6 विधानसभा मतदारसंघात विधानसभा संकल्प सभांचं आयोजन. शरद पवार आज इंदापूर दौऱ्यावर, दुष्काळग्रस्त भागाची पाहणी करणार. निवडणुकीनंतर पवारांचा पहिलाच दौरा. महाविकास आघाडीत मंचरमध्ये बिघाडी. अमोल कोल्हेंच्या नागरी सत्कारात ठाकरेंच्या शिवसेनेचा राडा. देवदत्त निकम यांचा भावी आमदार उल्लेख करताच सभेतून कार्यकर्त्यांचा काढता पाय. मुंबई आणि कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस. हवामान खात्यानं वर्तवला आजही मुसळधार पावसाची शक्यता. पावसाच्या सरींनी शेतकरी सुखावला. महाराष्ट्रातील सरकारी शाळांमधील मध्यान्ह भोजनात 15 नवीन पदार्थ, तृणधान्य कडधान्यासह गोड पदार्थांचाही समावेश. चालू शैक्षणिक वर्षापासून नवा मेन्यू लागू होणार. कॉलेजमध्ये आता वर्षातून दोनदा प्रवेश घेता येणार. प्रवेश प्रक्रियेत बदल करण्यास UGCची परवानगी. विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाऊ नये म्हणून UGCचा निर्णय. जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा दहशतवादी हल्ला. दोडा आणि कठुआमध्ये दहशतवादी आणि सुरक्षा जवानांमध्ये चकमक. 2 दहशतवाद्यांपैकी एकाचा खात्मा. सर्च ऑपरेशन सुरू.